कमी पडू द्यायची नाही. आपल्याला काही विकत आणायचे का? तोंडाने म्हणत किती कोटीचं, किती बांधणं होता ना, पण म्हणायचं किती, पन्नास कोटीचं मंदिर बांधलं. अख्ख्या महाराष्ट्रात नाही असं मंदिर जावजीबुवाच्या वाडीच्या लोकांनी बांधलं आणि खरंच बांधलं बरं का. महाराजांनी त्या दिवशी कीर्तनात सांगितलं की अनेक ठिकाणी आम्ही जातो ते एकाच देवाचं मंदिर असतं, पण आपल्या वाडीत सगळे देव एका मंदिरात बसवले तुम्ही. ऐका, पन्नास कोटीचं मंदिर बांधलं पण मंदिरावर कळसच नाही, उपयोग काय? बरोबर ना? मंदिरावर जर कळस नसेल तर मंदिराची पूर्णता आहे का? जावजीबुवाच्या वाडीतले लोक बोलत नाही का? बोलत्यात, भांडणातच का फक्त? मग मग कीर्तनात फक्त महाराजांशी बोलत ना थोडं. आमच्या या रोडच्या पलीकडे गेलं ना, बोरी अंडीच्या बोरी भडकच्या आयट्याच्या पुढे गेलं ना, माणसं मेले जातात तुमच्याकडे. हा जिद्दीत का? वा, चांगला नियम आहे. असो काय मंदिराचं पूर्णत्व कशाने? बोला ना, कशाने? कळसाने. हा, आता नदीचा उगम झाला, आता नदीचं पूर्वत्व, त्या नदीचं पूर्णत्व कुठं? कुठं नदीचं पूर्णत्व कुठं? समुद्रात. तस कळ मंदिराचं बघा, माझ्या ज्ञानोबांनी ओवी घातली का मंदिराची या कामा कळसू का परमगंगेची सिंधू प्रवेश. बघा बरं का, जसं नदीचं पूर्वत्व समुद्राला मिळाल्याच्या नंतर, मंदिराचं पूर्वत्व कळस बसल्याच्या नंतर, तशी सप्ताहाची सांगता सप्ताहाचं पूर्वत्व काल्याच्या कीर्तनाने, म्हणून काला करायचा. ऐका पुढं, एका गुरुजीने एका विद्यार्थ्याला प्रश्न विचारला. हुशार होता विद्यार्थी, खालून एक नंबर. त्याला प्रश्न विचारला, बाया गोदावरी नदीचा उगम कुठं झाला? तो म्हणला महाराज, महाराजच म्हणला काय? वा, काय झोपले दिवसा तुम्ही, दिवसा बारा वाजता झोपता म्हणजे अवघड आहे का? काय म्हणल्या, काय म्हणला तो गुरुजी? काय म्हणला बाया? ते म्हणला बोला गुरुजी, गोदावरी नदीचा उगम कुठं झाला? तो म्हणला गुरुजी ब्रह्मगिरी पर्वतावर झाला, भगवान श्रीकृष्णाच्या जटेतून गोदावरी नदीचा उगम झाला. गुरुजींनी पुन्हा प्रश्न विचारला, बाळू आता ती गोदावरी नदी कुठे गेली? गुरुजी ती नदी त्या ब्रह्मगिरी पर्वतातून हळू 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 त्या कुशावर्तात आहे.
बर का, कुठं आली बघितलं का तुम्ही? नाही. कुशावर्तात आली. पुन्हा गुरुजींनी प्रश्न विचारला, बाळू आता ती कुशावर्तात आलेली नदी पुढं कुठं गेली? ते म्हणले गुरुजी तशीच ती आता नाशिकला आली. ते म्हणले बाळू आता ती नदी पुढं कुठं गेली? बाळू म्हणला गुरुजी ती नाशिक मधून निघाली थेट समुद्राला जाऊन मिळाली. मग आता गुरुजींनी का बसायला पाहिजे का नाही? गुरुजी म्हणले आता नदी समुद्रातून कुठे गेली? बाळू बी खालून एक नंबर होता. ते म्हणला गुरुजी तुमच्या टोपलीत गेली. विठ्ठल विठ्ठल. ऐका, जशी नदीची पूर्णत्व समुद्राला मिळाल्याच्या नंतर, मंदिराची पूर्णत्व कळस बसल्याच्या नंतर, तशी सप्ताहाची सांगता काल्याच्या कीर्तनानं. आणि मग काला का करायचा? माझ्या तुकोबाराय म्हणतात उपजून या पुरती येऊ. आता इथं शंका अशी निर्माण होते, हे बघा, शंका अशी निर्माण होते, जे तुकोबाराय म्हणतात तुका पंढरीशी गेला आणि पुन्हा जन्म नाही आला, ते तुकोबाराय म्हणतात उपजून या पुढती येऊ. बरोबर आहे ना? उपजून या पुढती येऊ. मग तुकोबाराय तुम्हाला यायची गरज काय? काल्याचे तीन प्रकार पडतात. ऐका बरं का, तुकोबारायांच्या बाबतीत सांगतो. काल्याचे तीन प्रकार. एक दही लाईचा, दोन जीव शिवाचा काला, आणि तीन हरिनाम. मग तुकोबाराय तुम्ही हा दही भाताचा काला सांगितला, तो काला खाण्याकरता तुम्ही गर्भवासाचं दुःख सहन करायला तयार आहात? जे गर्भवासाचं दुःख, आता गर्भवासाचं दुःख साधं आहे का? किती गर्भवासाचं दुःख? काय सांगू गर्भीची यातना,
काय सांगू गर्भीची यातना, काय सांगू गर्भीची यातना,
ऐका, एवढं गर्भवासामध्ये दुःख असून सुद्धा तुकोबाराय म्हणतात मी पुन्हा जन्म नाही, मी पुन्हा येईन. कशाला? काला खाना करता. ऐका बरं का, ऐका, संसारामध्ये.
आणि हो, मी सांगत होतो संसारामध्ये पश्चाताप आहे आणि परमार्थामध्ये प्रसाद आहे. ऐका बरं, संसारामध्ये पश्चाताप आहे. तिथं किती जणांचे लग्न झाल्या? इतके ब्रह्मचारी आहे, बाप बाप बाप. किती जणांचे लग्न झाले? जवळपास नव्वद टक्के जणांचे लग्न झाले. आता खरं सांगा, जे तुमच्या लग्न झाल्यावर वर्षभरात जे तुमच्या मनात येत होतं ते आता येते का? हा, खरं सांगू का, माझ्या पुढे बसलेले कमीत कमी दहा ते पंधरा जण असे आहेत त्यांना इथून घरीच जाऊ वाटत नाही, इतके वैतागलेले आहेत संसाराला. किती नाव घेऊन सांगू का? मी असा बुवा तोंड बघितलं की सांगतो याच्या मनात काय चाललंय. घेऊ का नाव? असं काही कळत नाही मला. पण संसाराला वैतागलेले आहेत सगळे. का? ते दुःख मूळ आहे म्हणून वैतागलेले आहेत. संसारामध्ये पश्चाताप आहे. काय आहे? पश्चाताप आहे. आमचे गुरुजी नेहमी विनोदाने एक उदाहरण सांगायचे, संसारामध्ये पश्चाताप आहे. एक जण होता आणि त्याची बायको त्याला रोज म्हणायची, धनी माझं तुमच्यावर लय प्रेम आहे, धनी माझं तुमच्यावर लय प्रेम आहे, धनी माझं तुमच्यावर लय प्रेम आहे. तुम्हाला म्हणत नाहीत का असं? नाही? विठ्ठल, ऐका ऐका, संसारामध्ये पश्चाताप. ते म्हणायची धनी माझं तुमच्यावर लय प्रेम आहे असं म्हणायची, लाडी गोडीत आणायची आणि त्याला धुणं धुवायला लावायची. पुन्हा म्हणायची धनी माझं तुमच्यावर लय प्रेम, धनी माझं तुमच्यावर लय प्रेम, भांडे घासायला लावायची. ऐका बरं का, असंच असंच सगळ्यांच्या घरात चालू असतं. तुम्ही काय भांडे घासणाऱ्यातले नाही, तुम्ही चांगले आहेत तसे, पण संसारात पश्चाताप आहे. तुम्हाला सांगतो, ती बायको सुद्धा मला एक दिवस असंच म्हणली, महाराज माझं तुमच्यावर लय प्रेम आहे. मी म्हणले का बस प्रेम बिम काही नसते, काहीतरी लोक सांगतो. ते म्हणले नाही महाराज तुमच्यावर लय प्रेम आहे माझं. म्हणलं बर. ऐकून घेतलं घेतलं, एक दिवस लागले आमचे भांडण. आता आमच्याकडे पद्धत अशी आहे, भांडणं झाले की मी काय करतो, गाडीला किक मारतो आणि संस्थेवर येऊन बसतो. कुठे येण्याच्या नादी लागता?
आणि म्हणून झाले, मी निघून गेलो. दुसऱ्या दिवशी आलो, पुन्हा भांडण झाले बरं का. भांडण झाले आणि ती मला म्हणली, हे बघा एवढे पडलेले भांडे घासा, नाहीतर मी मी कुठं वा काय अभ्यास यांचा, घरी असंच म्हणतात बहुतेक. हा, एवढे राहिलेले भांडे घासा नाही तर मी. तिला म्हणलं, तुला काय कळतं का म्हणलं, अरे महाराष्ट्रातला एक नंबरचा पखवाज आहे म्हणलं मी, चांगले चांगले बुवा वाजवतो म्हणलं मी, आणि चांगली चांगली काल्याची कीर्तन, वर्षश्राद्धाची कीर्तन, दहाव्याची प्रवचन रोज करतो, आणि तू मला भांडे घासायला सांगती, आणि अजिबात जमणार नाही, अजिबात भांडे घासणार नाही, एक कानाखाली ठेवून देईन म्हणलं तुझ्या. ती महाराज पेटली ना, चालली म्हणली मी बॅग भरते निघाली, आता मला काय तुमच्या थांबायला दिला म्हणला तुम्ही, हे रात्रंदिवस मला त्या चपात्या लाटायला लावला, पन्नास पन्नास पोरांचा स्वयंपाक करायला लावला, मी वैतागले म्हणली मी काय थांबणार नाही. आता म्हणलं अवघड झालं बुवा, जर गेली तर आमच्या पोटा पाण्याची पंचे. तिला म्हणलं, मी बी चिडलो तिच्यावर चांगला, म्हणलं हे बघ ठोकात टाकीत म्हणले, नाही म्हणले आधी तुम्ही भांडे घासा. ते म्हणलं बघ मी अजिबात भांडे घासणार नाही, मी आधी धुणं धुणं मग भांडे घासणार. विठ्ठल. हा संसारातला पश्चाताप आहे, पण परमार्थामध्ये प्रसाद आहे. बघा बरं का, परमार्थामध्ये प्रसाद आहे. कसा प्रसाद आहे, कसा प्रसाद आहे, कुणा कुणाला प्रसाद मिळाला? कोणीच नीच काही नेने भगवंते तिष्ठे भाव भक्ती देखोनिया दाशी पुत्र कन्या विदुराच्या बक्षी दैच्या घरी अशी प्रल्हादाशी चर्म रंगू लागे रोहिदासा संगे तो कॅमेरा संगे ढोरे उडी. प्रसाद आहे, परमार्थामध्ये प्रसाद आहे, संसारामध्ये पश्चाताप आहे. मग खरं सांगा, संसार चांगला का परमार्थ चांगला? बोला ना, संसार चांगला का परमार्थ चांगला? मग इथून निघाल्यावर तुम्ही डायरेक्ट आनंद जाणार नाही का? हा, घरी जाणार ना. हा, कोडग्या कोडग्या लाज नाही आणि कालचा कोडगा आज नाही. संसार दुःखमुळे हे कळून सुद्धा आपण त्यात रममाण होतो, हे जाऊ द्या, पण परमार्थामध्ये प्रसाद आहे. कुणा कुणाला प्रसाद मिळाला? तुकोबारायांना प्रसाद मिळाला ना. प्रयाणकारी देवी विमान पाठविले, कलिजा काला माझी अद्भुत वर्तविले, मानव देह घेऊनी निजधामा गेले, निळामने सकळ संता दोषविले. प्रसाद आहे ना आयुष्यातला. अरे ऐका, आपल्याला आपल्याला देव घेऊन जाता येईल वैकुंठाला. माझ्या तुकोबारायांना भगवान परमात्म्याने परमार्थातला प्रसाद दिला, परिणामी देह वैकुंठाला नेला. प्रसाद आहे. अजून कुर्मदासाला भगवान परमात्म्याने स्वतः येऊन भेट दिली, आयुष्यातला प्रसाद आहे. संत सावता महाराजांना भेट येऊन दिली, आयुष्यातला प्रसाद आहे. अजून ऐका बरं, अजून संत शिरोमणी सावता महाराजांना सुद्धा देवाने प्रसाद दिला. भगवान श्री ज्ञानोबारायांना, भगवान श्री सोपान काकांना, भगवान श्री निवृत्तीनाथांना, सगळ्यांना प्रसाद मिळाला परमार्थामध्ये. संसारामध्ये प्रसाद नाही, पश्चाताप आहे. विषय मिटला, विषय संपला. आता आपला विषय महत्वाचा काला. आता काला का करायचा? तुकोबाराय तुम्ही म्हणता उपजोनिया पुढती येऊ. मग तुकोबाराय तुम्ही तर म्हणता मला आता जन्म मरण माझं संपलं, तरी पण तुम्ही या काल्याची आशा करता. मग तुकोबाराय तुम्ही केवळ दही आणि भात खाण्याकरता जन्म करता. ऐका बरं का, फक्त दही आणि भात खाण्याकरता काय म्हणता?